2022 हे वर्ष इतर गोष्टीप्रमाणेच लग्न सोहळ्यासाठीही विशेष चर्चेत राहील. कलाविश्वातील अनेक लोकप्रिय जोड्या विवाहबद्ध झाल्या. मराठी कलाविश्वातील लोकप्रिय गायक रोहित राऊत व जुईली जोगळेकर 23 जानेवारीला लग्नाच्या बेडीत अडकले. लोकप्रिय अभिनेत्री मौनी रॉय जानेवारी महिन्याच्या 27 तारखेला सूरज नांबियारसोबत विवाहबद्ध झाली. 5 फेब्रुवारी 2022 रोजी छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री करिश्मा तन्नाने व्यावसायिक वरुण बंगेराशी लग्नगाठ बांधली. फरहान अख्तर व शिबानी दांडेकर 19 फेब्रुवारीला विवाहबंधनात अडकले. 14 एप्रिल 2022 रोजी बॉलिवूडमधील लोकप्रिय आलिया भट्ट व रणबीर कपूर ही जोडी विवाहबंधनात अडकली. आलिया रणबीरला नोव्हेंबर महिन्यात कन्यारत्नाची प्राप्ती झाली. शिवानी रांगोळे व विराजस कुलकर्णी 3 मे रोजी लग्नाच्या बेडीत अडकले. महाराष्ट्राची क्रश हृता दुर्गुळे पती प्रतीक शहाबरोबर 18 मेला लग्नगाठ बांधली. दाक्षिणात्य अभिनेत्री नयनतारा व विघ्नेशने 9 जूनला विवाहबद्ध झाले. बॉलिवूडमधील लोकप्रिय अली फजल व रिचा चड्ढा ही जोडी 4 ऑक्टोबरला विवाहबंधनात अडकली. तुझ्यात जीव रंगला फेम राणादा व पाठकबाई 2 डिसेंबरला सप्तपदी घेत विवाहबंधनात अडकले. अक्षया हार्दिकबरोबरच मराठी अभिनेता आशय कुलकर्णीनेही सानिया गोडबोलेसह लग्नाच्या बेडीत अडकला. अभिनेत्री हंसिका मोटवानीने 5 डिसेंबरला विवाहबद्ध होत नवीन आयुष्याला सुरुवात केली.